Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर उप प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे नामदार संजय बनसोडे यांच्या हस्ते उद्घाटन. सर्वसामान्य नागरिक वाहनधारकांची गैरसोय दूर होणार, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे. लातूर, दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी उदगीर येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे आज उद्घाटन होत असून उदगीरकरांसाठी आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. या कार्यालयामुळे सर्वसामान्य नागरिक, वाहनधारक यांना परिवहन विभागाच्या सर्व सेवा उदगीर येथे उपलब्ध होणार असल्याने त्यांची गैरसोय दूर होईल, असे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी सांगितले. उदगीर शहरातील लिंबोटी प्रकल्प उद्भव जलशुद्धीकरण केंद्र येथे नव्याने सुरू होत असलेल्या MH 55 उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी नामदार बनसोडे बोलत होते. माजी आमदार गोविंद केंद्रे, प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय चव्हाण, उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे, सर्जेराव भांगे, रामभाऊ तिरुके, शिवानंद हैबतपुरे, रामराव ऐनवाड, विजय निटुरे, दीपाली आवटे आदी यावेळी उपस्थित होते. 9 ऑगस्ट या दिवसाला ऐतिहासिक महत्त्व असून आजच्या दिवशी उदगीर येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू होत असून उदगीरच्या विकासातील हा महत्त्वाचा टप्पा आहे. अनेक दिवसांपासून हे कार्यालय उदगीर येथे सुरू करण्याबाबत मागणी होती. विविध मोटारवाहन चालक मालक आणि मेकॅनिकल संघटना यांनीही मागणी केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात उदगीर येथे विशेष बाब म्हणून उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजूर झाल्याचे नामदार बनसोडे यांनी सांगितले. उदगीर येथे सुरू झालेल्या या कार्यालयामुळे उदगीर तालुक्यासह या कार्यालयाला जोडलेल्या सर्व तालुक्यातील नागरिकांना वाहन चालक परवाना, वाहन नोंदणी, त्याचे नूतनीकरण, वाहन तपासणी आदी सर्व सुविधा मिळणार आहेत. तसेच वाहनधारकांना आवश्यक कागदपत्रे काढण्याबाबत परिवहन विभागाचे अधिकारी मार्गदर्शन करतील, असे त्यांनी सांगितले. शासनाच्या महत्त्वपूर्ण योजनांचा लाभ प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावा. राज्य शासनाने सर्वसामान्य नागरिक, महिला, युवक, शेतकरी यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आणि मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना यासारख्या महत्त्वपूर्ण योजना राबविण्यात येत आहेत. या योजनांची माहिती गाव खेड्यातील प्रत्येक पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवून त्यांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी उपस्थित नागरिकांना केले. प्रारंभी क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार संजय बनसोडे यांच्या हस्ते उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या इमारतीचे फीत कापून आणि कोनशिला अनावरण करून उद्घाटन करण्यात आले. प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय चव्हाण यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तसेच विविध मोटारवाहन चालक मालक संघटनांच्या प्रतिनिधींनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.